नमस्कार, आज आपण सगळ्यांच्याच आवडीची आणि अतिशय पौष्टिक मटकीची उसळ बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी मोड आलेली मटकी घेतली आहे. तर मटकीला मोड कसा आणायचा याचा देखील व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला आहे. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. तर मटकीच्या उसळसाठी खूप जास्त तेल लागत नाही. तेल गरम झालं की अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घालायचे. तर जिरे मोहरी तडतडले की लसूण घालायचं आहे. तर लसूण ठेचून घालायचा म्हणजे चवीला छान लागतो. आता लसूण सुरुवातीला तेलामध्ये थोडासा परतून घ्यायचा आहे. लसूण परतून झाला की उभा चिरलेला कांदा टाकायचा आहे. त्यानंतर 2 ते 3 उभ्या चिरलेल्या हिरव्या मिरच्या, कढीपत्ता घालायचा आहे. आता कांदा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. तर इथे मी कांदा उभा चिरून घातला आहे, तुम्ही बारीक जरी चिरून टाकला तरी चालेल. तर कांद्याला खूप जास्त वेळ परतायचं नाही, कारण नंतर कांदा मसाल्याबरोबर देखील परतला जाईल. इथे मी कांदा 1 ते 2 मिनटं चांगला परतून घेतला आहे. हे बघा, कांदा चांगला असा मऊ झाला आहे. आता यामध्येच मसाले घालायचे. 1 चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद, त्यानंतर थोडीशी कोथिंबीर आपण फोडणीमध्ये देखील घालणार आहोत. आता हे मसाले छान मिक्स करून घ्यायचे. मसाले छान एकत्र करून झाले, यामध्येच एक छोटा बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. आता टोमॅटो देखील मसाल्याबरोबर एकत्र करायचा आहे. तर ही मटकीची उसळ तुम्ही मुलांना टिफिनला देऊ शकता किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी देखील झटपट बनवू शकता. चवीला खूप छान लागते. आता इथे टोमॅटो देखील आपला चांगला मऊ झाला आहे. यामध्येच मोड आलेली मटकी टाकायचे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचे. आता मटकीला मसाल्याबरोबर एकत्र करून चांगले परतून घ्यायचे. तर मटकीमध्ये आपण पाण्याचा वापर अजिबात करणार नाही, तर मटकीला आपल्याला वाफेवरच शिजून घ्यायचे. आता इथे मी 2 ते 3 मिनटं मटकी मसाल्याबरोबर छान परतून घेतले. आता झाकण ठेवून मटकीला शिजून घ्यायचं आहे. तर गॅस बारीकच ठेवायचा आहे. 5 मिनिटांनंतर एकदा मटकीचं झाकण उघडून मिक्स करून घ्यायचे. तर हवं असेल तर तुम्ही मटकीवर प्लेट ठेवून वरती पाणी जरी ठेवून तशी जरी तुम्ही मटकी शिजवली तरी चालेल. आता इथे मी बारीक गॅसवर 8 ते 10 मिनटं मटकी शिजवून घेतले. तर मटकीला शिजायला खूप जास्त वेळ लागत नाही. आता इथे बघा, मटकी आपली छान मऊ शिजले. सर्वात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून मिक्स करून घ्यायचे.
तर तयार झाली आपली अतिशय पौष्टिक आणि झटपट मटकीची उसळ. तर या मटकीच्या उसळवर थोडंसं लिंबू पिळायचं, त्यानं चव खूप छान लागते. तर या पद्धतीने मटकीची उसळ तुम्ही घरी करून पहा आणि recipe कशी झाली मला खाली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एक छानसा रेसिपीसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.